नमस्कार मित्र हो, मी चंदना आणि ॲस्ट्रोविजन मंत्रशास्त्र मराठीच्या या नवीन भागात तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. गेल्या वेळेच्या भागात आपण पाहिलं होतं स्वर आणि व्यंजनं आणि त्यातून मंत्र कसे तयार होतात ह्याचं छोटंसं इंट्रोडक्शन आपण पाहिलेलं की कसे मंत्र तयार केले जातात. त्याशिवाय आपल्या शरीरातील 7 चक्र आणि त्या 7 चक्रांच्या बीजदेवता पण आहेत आणि प्रत्येक अक्षर आहेत आणि त्या अक्षरात ती संस्कृतची बीजाक्षरं आहेत आणि प्रत्येक अक्षराला एक स्वतंत्र देवता आहे, स्वतंत्र देवतेचं प्रत्येक बीजाक्षर आहे आणि टोटल जे 7 चक्र आहेत त्याच्याबरोबर 50 पाकळ्या होतात असं आपण पाहिलं होतं गेल्या भागात. तसंच मंत्राचे कोणत्याही स्तोत्राचे हे 6 भाग असतात हे आपण पाहिलेलं आणि ते कोणते हे पण मी तुम्हाला गेल्या भागात स्पष्ट केलेलं. तर आता आपण वाटचाल करत आहोत तो भाग चौथा आहे. 3 भाग आपले झालेले आहेत. तर जर तुम्ही माझे भाग ऐकत असाल तर ते इंट्रोडक्शन म्हणजे पहिल्या भागापासून तुम्ही पहा. समजा कोणी एखादा तिसरा किंवा दुसरा भाग मध्येच पाहत असेल तर त्यांना तशी लिंक लागणार नाही पूर्णतः. तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे सलग भाग कंटिन्युअस पहा, म्हणजे तुम्हाला सर्व मंत्रशास्त्र जे आहे ते व्यवस्थित लक्षात येत जाईल. तर चौथ्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी मंत्रशास्त्राच्या सर्वांना एक रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, माझे व्हिडिओ शेअर करा. माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत. मंत्रशास्त्राखेरीज मी वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, फेंगशुई आणि हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओसुद्धा बनवून ठेवलेले आहेत. आणि मंत्रशास्त्राचे काही भाग झाल्यानंतर मी त्यावर विषयाचे पण भाग बनवणार आहे. सध्या मी मंत्रशास्त्र घेते आहे. जेवढे भाग घेणं शक्य आहे तेवढं मी घेणार आहे आणि त्यानंतर मंत्रशास्त्राचा पुन्हा एकदा मला अभ्यास करायला वेळ मिळेल किंवा मी अभ्यास करीन आणि मग त्याच्या पुढे मी भाग घेईन. तर जर तुम्हाला कोणतेही प्रश्न असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा email ID दिलेला आहे त्यावर मला संपर्क करू शकता.
तर मी सुरुवात करते नेहमीप्रमाणेच मी एक छोटीशी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे. तर आपण जाऊया स्क्रिप्टकडे. मंत्रशास्त्र, कोणत्या अक्षराने कोणता मंत्र तयार होतो हे जाणणे गरजेचे आहे, कारण मंत्र वेगवेगळ्या प्रकारचे असतात. जसे समृद्धीकरता मंत्र, अभ्यास चांगला होण्यासाठी मंत्र, धनधान्यासाठी मंत्र, आरोग्यासाठी मंत्र, रोग निवारणार्थ मंत्र, कर्जाचे निवारण करण्यासाठी वगैरे. आता तुम्हाला तर हे माहीतच आहे की वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र आहेत. जसं शाबर मंत्र आहे जे मोस्टली कर्जाचं निवारण करण्यासाठी, आरोग्यासाठी वगैरे असे शाबर मंत्र प्रसिद्ध आहेत. तर मंत्रामध्ये त्याप्रमाणे अक्षर वापरले जाते. म्हणजे प्रत्येक जो मंत्र आहे तो एका पर्टिक्युलर साध्यासाठी किंवा उद्देशासाठी असतो आणि त्याप्रमाणे मंत्र ऋषीमुनींनी बनवून ठेवलेले आहेत किंवा ज्यांनी पण मंत्र बनवले आहेत त्यांनी त्या त्या प्रकारची बीजाक्षर वापरून मंत्र बनवले आहेत. खूप विचारपूर्वक हे मंत्र बनवले गेले आहेत. जो शब्द आपण पुन्हा पुन्हा उच्चारतो तो मंत्र बनून जातो. जर तुम्ही सारखे म्हणता मी संपन्न आहे, तर हे वाक्य संपन्नतेसाठी मंत्रासारखे काम करते. मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जे पण बोलता त्याकडे तुमचं लक्ष असू द्या की तुम्ही काय बोलता. तुम्ही पॉझिटिव्ह बोलताय, तुम्ही निगेटिव्ह बोलताय, कारण तुम्ही जे बोलताय तेच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. तर तुम्ही बोलताना, दुसऱ्यांशी बोलताना, वागताना, आपल्या मुलांशी बोलताना, आपल्या आजूबाजूला वागताना, ऑफिसमध्ये वागताना, बोलताना तुम्ही सांभाळून वागा आणि बोला. कारण प्रत्येक मी जसं तुम्ही आत्तापर्यंत वाचलत किंवा ऐकलत की प्रत्येक वाक्य, शब्द, प्रत्येक अक्षर हे मंत्रासारखं काम करतं. तर तुम्ही जर सारखं म्हणता, एखादी गोष्ट तुम्ही सारखं म्हणता, तुम्हाला सवय आहे किंवा आपल्या घरातल्या लोकांना एक पर्टिक्युलर वाक्य बोलायची सवय असते की मी संपन्न आहे, तर हे वाक्य तुमच्यासाठी संपन्नतेसारखं काम करतं, जे तुमच्या आयुष्यामध्ये संपन्नता आणतं. जर तुम्ही म्हणता मला सुगंधाची ॲलर्जी आहे, आता हे पण एक वाक्य आहे, तर तसेच होणार. कोणताही सुगंध आला तर तुम्हाला शिंकही येणारच. म्हणून काय बोलता यावर लक्ष ठेवा. मंत्र तुम्ही बाहेर प्रगट करून बोला किंवा मनातल्या मनात बोला. मंत्र हा विचार आहे, त्याला एक कंपन आहे, एनर्जी आहे आणि फ्रिक्वेन्सी आहे. मी तुम्हाला सांगितलं की मंत्र म्हणजे शब्द, प्रत्येक गोष्टीला फ्रिक्वेन्सी आहे, प्रत्येक गोष्टीला एक कंपन आहे, तरंग आहे. आपल्यालाही जाणवत नाही पण आहे आणि क्वांटम फिजिक्सने हे सिद्ध केलेले आहे.
माणसाच्या शरीरामध्ये एक कंपन आहे, एक व्हायब्रेशन आहे, जी आपली आतमध्ये शक्ती आहे ती सतत व्हायब्रेट करत असते. आपण जरी झोपलेलो असतो तरी सर्व क्रिया होत असतात. हे तुम्हाला माहिती आहे की कोणतीही गोष्ट स्थिर नाही आहे जगामध्ये. एकच गोष्ट सोडून जे आपलं आत्मतत्व आहे ते स्थिर आहे. जर तुम्ही लहान असताना विचार करा की तुम्ही जेव्हा लहान होतात तेव्हा तुम्ही डोळे बंद करायचा तेव्हा तुम्हाला एक प्रकारचा अंधार दिसायचा, एक प्रकारची स्थिरता जाणवायची. आजही तुम्ही डोळे बंद करता तेव्हा ती स्थिरता, तोच अंधार तुम्ही बघता. तर ही जी गोष्ट आहे आपल्या आतली ही स्थिर आहे. बाकी त्या चेतनेला सोडून बाकी सर्व गोष्टी बदलत आहेत. हे एक व्हायब्रेशन आहे, जे व्हायब्रेशन आहे, जी चेतना आहे, हे व्हायब्रेशन जे चेतनेचं जे व्हायब्रेशन आहे ते आहे. बाकी सगळ्या गोष्टी ते बदलत नाही. आपली जी चेतना आहे ती सुद्धा व्हायब्रेशन आहे त्याला, पण ती बदलत नाही. बाकी सगळ्या गोष्टी बदलतात. जगामधल्या सर्व गोष्टी बदलतात, त्यांच्यामध्ये बदल होतो, तुमच्या शरीरामध्ये बदल होतो. आपण लहानपणी बाळ असतो, मग आपण थोड्या दिवसांनी मोठे होतो, वृद्धत्वाकडे झुकतो, प्रत्येक गोष्ट मोठी होते आणि तिचा वेळ आल्यावर ती संपते. पण ही जी चेतना आहे ही कायम व्हायब्रेटिंग आहे आणि ही अशीच राहणार आहे, ही कायम आहे, हिच्यामध्ये बदल होत नाही. जरी ती व्हायब्रेट होत असली, ती व्हायब्रेशन शक्ती हे तिचं सामर्थ्य आहे, ती शक्ती आहे, ती हालचाल करते, ती गतिशील आहे आणि तीच जे शिवत्व आहे, जी स्थिरता आहे त्याला चालना देते, गती देते. तिसरी स्लाईड. आता थोडे यंत्राबाबत पाहू. आता आपण मंत्राबाबत पाहिलं, आता यंत्राबाबत पाहू. प्रत्येक आकार म्हणजे यंत्रच आहे. बघा, लक्षात ठेवा, तुम्ही जे जे आकार बघता ते एक प्रकारचं यंत्र आहे. प्रत्येक आकार म्हणजे यंत्रच आहे. तुमचा फोन, घड्याळ, तुमचं पेन, ज्याला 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 म्हणून आकार आहे विश्वामध्ये, ते सर्व यंत्र आहेत. मग त्यामध्ये तुम्ही स्वतःसुद्धा येता, कारण तुम्हाला एक आकार आहे, आपल्याला एक आकार आहे. त्यामुळे आपण मानव शरीरसुद्धा एक यंत्र आहे. आपण हालचाल करतो, त्यामुळे आपला आकार बदलतो. हा प्रत्येक आकारसुद्धा एक यंत्र आहे आणि प्रत्येक वेगवेगळ्या आकाराची फ्रिक्वेन्सी वेगवेगळी आहे. आता हे लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. आपण जे आपल्या पोजेस बदलतात, आपण आपल्याला हे लक्षात सुद्धा येत नाही. आपण बोलतो, आपण हातवारी करतो, आपली प्रत्येक पोज आहे त्याला प्रत्येक गोष्टीला वेगळी फ्रिक्वेन्सी आहे आणि असते, हे लक्षात ठेवा. प्रत्येक आकारातून फ्रिक्वेन्सी तयार होत असते. लक्ष्मी यंत्र, भैरव यंत्र, सूर्य यंत्र, आता ही यंत्र आहेत. तुम्हाला माहिती आहे की यंत्र ही पूजली जातात, घरामध्ये ठेवली जातात. हे यंत्र म्हणजे त्या देवतेचा आकार आहे किंवा त्या देवतांची ती एक मूर्ती आहे किंवा प्रत्यक्ष मूर्तिमंत देवच त्या यंत्रामध्ये सामावलेली असतात. आता ही यंत्र तुम्ही ऐकलेली आहेत आणि तुम्हाला यंत्र वेगवेगळ्या देवतांची असतात हे तुम्हाला माहिती आहे. हे जरा खाली गेलेलं दिसतंय वरती. ओके, आपण बघूया पुढे. पुढच्या स्लाइडवर आहे मी. आता तंत्र काय म्हणजे ते बघूया. आता आपण तंत्र म्हणजे काय ते बघूया. आता मी तुम्हाला सांगितलं मंत्र, यंत्र म्हणजे प्रत्येक आकार हे यंत्र आहे. आता तंत्र म्हणजे काय ते बघूया. तंत्र म्हणजे काय ते थोडक्यात पाहू. तंत्र म्हणजे पद्धत, विशिष्ट प्रकारे काम करण्याची क्रिया, बरोबर. म्हणजे जे बोलले जाते ते मंत्र आहेत, जे आकार आपण पाहतो ती सर्व यंत्र आहेत आणि जी क्रिया केली जाते ते तंत्र आहे. वेदांमध्ये लिहिले आहे अमंत्रम अक्षरम नास्ती, म्हणजे अमंत्र आहे असं कोणतंही अक्षर अस्तित्वात नाही. हे मी पुन्हा एकदा सांगते की आत्तापर्यंत 3-4 एपिसोड आपले होत आहेत आणि मी पहिल्या एपिसोड पासून हे सांगते आहे की प्रत्येक अक्षर, प्रत्येक वाक्य हे मंत्रासारखं काम करतं. अमंत्र आहे असं कोणतेही अक्षर किंवा वाक्य अस्तित्वात नाही. आणि तंत्र म्हणजे प्रोसिजर, जे आता मी सांगितले, किंवा पद्धत किंवा क्रिया. म्हणजे एखादी आपण रेसिपी बनवतो तर त्याची क्रिया, पद्धत, ही पद्धत झाली. पुढे मंत्र म्हणजे सेट ऑफ साऊंड फ्रिक्वेन्सी. मंत्र म्हणजे दोन मिळाले हा इथे. मंत्र म्हणजे सेट ऑफ, हे मी काढून टाकते. मंत्र म्हणजे सेट ऑफ साऊंड फ्रिक्वेन्सी, हे दोन वेळा रिपीट झाले. एक अक्षरी मंत्राला पिंड असे म्हटले जाते. बघा आता इथे व्याख्या येत आहेत.
एक अक्षरी मंत्राला पिंड असे म्हटले जाते, दोन अक्षरी मंत्राला कर्तरी असे म्हटले जाते आणि तीन अक्षरी ते 9 अक्षरापर्यंतच्या मंत्राला बीज असे म्हटले जाते. 10 ते 20 पर्यंतच्या अक्षरांच्या मालेला मंत्र म्हणतात, तर ज्याच्यामध्ये 20 पेक्षा जास्त अक्षरे येतात त्याला मंत्रमाला असे म्हटले जाते. आता या व्याख्या आहेत की पिंड कशाला म्हणायचं, कर्तरी म्हणजे दोन अक्षरी मंत्राला कर्तरी म्हणतात, पिंड म्हणजे एक अक्षरी मंत्र. हे व्याख्या आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. मंत्रांमध्ये जे बीज असते त्याला मंत्रांची शीर म्हणजेच डोकी म्हणतात, त्यातूनच कामना इच्छा प्रकट केली जाते. आता श्री, श्री म्हणजे काय तर धन. क्लीन, क्लीम म्हणजे भौतिक सुखासाठी क्लीम वापरले जाते. श्री म्हणजे धन हे तुम्हाला माहिती आहे. लक्ष्मीला पण श्री म्हणतात आणि लक्ष्मीच्या बीजामध्ये श्री हे अक्षर येतं, श्रीम येतं, श्रीवर टिंब, क्लीम, क्लीमवर टिंब, भौतिक सुखासाठी हे वापरलं जातं. रिम, रिम ॲक्च्युली म इथे मी घेतला आहे, पण रिम म्हणजे म म्हणजे अनुस्वार, तो अनुस्वार इथे यायला हवा, पण मी रिम मुद्दाम घेतला आहे तुम्हाला सांगण्यासाठी. रिम म्हणजे रिम वर टिंब म्हणजे अनुस्वार यायला पाहिजे, बिंदी यायला पाहिजे. री म, म असा लिहित नाही, पण मी मुद्दाम लिहिलेला आहे तुम्हाला समजवण्यासाठी. भौतिक सुखासाठी हा पण रिम हा हे बीजाक्षर आहे. आणि एम, एम म्हणजे एम, एम व ए, ए जो आहे ए एडक्यातला ऐ, हा ऐ आहे, त्याच्यावर टिंब म्हणजे एम हे विद्येचं किंवा सरस्वतीचं बीज आहे. इथे म हा मी घेतलेला आहे दाखवण्यासाठी, पण हा अनुस्वार आहे, इथे अनुस्वार आहे, अनुस्वार येतो हे लक्षात ठेवा. मंत्राचा मध्यभाग देवतेशी संबंधित असतो. मंत्राच्या अंतिम भागाला पल्लव असे म्हणतात, ज्यामध्ये नमः, स्वाहा, फट, ठे ठे अशी अक्षरे येतात. आता शेवटची स्लाइड बघूया, ज्यामध्ये ओम, फट, ठे ठे, हूं अशी अक्षरे येतात, ते पुरुष मंत्र आहेत. आता मंत्रांमध्ये पण स्त्री मंत्र, पुरुष मंत्र आणि नपुंसक मंत्र असे तीन प्रकारचे भाग येतात. त्याच्या या व्याख्या आहेत किंवा ते कसं ओळखायचे त्याचं हे काय म्हणाल तुम्ही कोष्टक आहे किंवा त्याचं हे त्याचं हे कोडिंग आहे. तर ज्यामध्ये ओम, फट, ठे ठे, हूं अशी अक्षरे येतात ते पुरुष मंत्र आहेत. ज्यामध्ये स्वाहा, स्वधा असे शब्द येतात ते स्त्री मंत्र असतात आणि ज्यामध्ये नमहा, नमय असे शब्द किंवा अक्षर येतात ते नपुसक मंत्र समजले जातात. तर मित्रांनो, आजच्या ह्या भागामध्ये ही जी मी स्क्रिप्ट काढली होती ह्याच्यामध्ये मी तुम्हाला आणखीन मंत्रशास्त्राविषयी आणखीन थोडी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पुढच्या भागात मी आणखीन माहिती घेऊन येईन. तोपर्यंत माझे मंत्रशास्त्रावरचे व्हिडिओ बघत राहा. त्याशिवाय माझ्या चॅनलवर तुम्ही जर माझा जो लोगो दिसतो त्याच्यावर क्लिक कराल तर तुम्ही डायरेक्टली माझ्या चॅनलवर पोचाल आणि तिकडे तुम्हाला वेगवेगळे मेनू दिसतात वरती, व्हिडिओज किंवा कम्युनिटी किंवा प्लेलिस्ट. तर तुम्ही प्लेलिस्टचं बटन दाबलं तर तुम्हाला सगळे फोल्डर दिसतील आणि मी सगळे वेगवेगळ्या प्रकारचे फोल्डर बनवून ठेवलेले आहेत. तर तुम्हाला ज्या प्रकारच्या व्हिडिओ बघायची इच्छा आहे किंवा ज्या प्रकारची माहिती तुम्ही शोधू इच्छिता ज्योतिषशास्त्रामध्ये, फेंगशुईमध्ये, वास्तुशास्त्रामध्ये किंवा हस्तरेखाशास्त्रामध्ये आणि मंत्रशास्त्रामध्ये जो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे तो तिथे तुम्हाला अवेलेबल असेल. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. माझे व्हिडिओ बघत राहा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्व आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सहभागी करून घ्या आणि माझ्या मित्रपरिवारामध्ये सहभागी व्हा. पुढच्या भागापर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद आणि आभारी आहे.